नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज आमच्याकडे मुळझरचे जे की तंटामुक्त समितीचे अध्यक्ष हनुमंत साकोते हे आज बाईट देण्यासाठी आलेले आहेत, जे की त्यांच्या गावाच्या समस्या म्हणजे दारू बंदी हे शासन का करत नाही, ज्यामुळे की यांचे जे मुलं आहेत व्यसनाधीनतेकडे वळत आहेत. जो संसार या महिलेचा जो संसार आहे तो चव्हाट्यावर येत आहे. परंतु 2022पासून यांनी शासनाला अर्ज देऊन तक्रार मांडून तरी पण तक्रार यांची समस्या गावाची समस्या का सोडत नाही हा प्रश्न निर्माण होतो. खरोखरच सरकार यांच्या समस्याची दखल घेईल का असा मुद्दा यांनी उपस्थित करण्यासाठी जनसेवा न्यूजमध्ये आलेले आहे. तर चाकोते साहेब, नेमकं तुमचे जे तक्रार आहे समजा हे कशा संदर्भात आहे?
सर, आमची जी तक्रार आहे सर, मुरझळा येथील दारू बंद करण्यात यावी आणि आम्ही मुरझळा येथील दारू बंद करण्यासाठी दारूबंदी अधिकाऱ्याला किनवट येथे पण दिली आणि इस्लामपूर पोलीस स्टेशनला बार बार दिली. अद्यापही कोणतीही तक्रार आमची घेतलेली नाही आणि अर्ज देऊन सुद्धा आमच्या इथे इस्लामपूर येथील बीट जमादार निवळे साहेब होते. परत परत म्हणजे जवळपास 2 वर्षापासून अर्ज आमचे जात असले तरीही साहेब लोकांनी अर्ज घ्यायचे आणि कोणतीही दखल करायचे नाही. आणि वारंवार सूचना देऊन आणि आमचे लहान मुलं, ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे नागरिक आम्हाला दारू पिऊन तंटामुक्त अध्यक्षाला सुद्धा शिवागाळी करतात.
बरं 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 म्हणजे तुम्हाला म्हणजे काय काय शिवायगाळी करायला नेमकं म्हणजे काय त्रास द्यायला तुम्हाला? म्हणजे दारू पिऊन हे रस्त्यावर येऊन तुम्हाला काय म्हणाले?
आम्ही जर समजा म्हणाले त्यांना की बाबा दारू पिऊ नका आणि तुमच्या संसारात भांडण लागत आहे तर तुम्ही दारू बंद करा.
हो हो हो
तुमच्या दारू बंद करणं होईना, मग आम्ही पिता, आम्ही पियाले, आम्ही तुम्हाला मागाले का पैसे? ते आम्हाला असे म्हणतात.
म्हणजे तुम्हाला मागाल का तुमच्या काय घरून दारू आम्ही पित नाही असं त्यांनी डायरेक्ट म्हणणं आहे.
म्हणणं आहे.
हां.
आणि आम्ही दारू जे व्यवसाय करतात त्यांना परत परत सांगून सुद्धा, सूचना देऊन, ग्रामपंचायतीला सूचना देऊन, ग्रामपंचायतीचा ठराव देऊन सुद्धा इस्लामपूर पोलीस स्टेशन येथील अधिकारी कोणतीही दखल घेत नसल्यामुळे नाईलाजाने आम्हाला बातमी लावत आहे. आणि बातमी नाही लावले तरी आम्ही कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसण्याची अशी आमची इच्छा आहे व आमची दारू बंद झालीच पाहिजे. आणि दारू बंद झाली तर कितीतरी संसार झाले उद्ध्वस्त. आमच्या येथील एका शेतकऱ्याची 50 एकर शेती दारूमुळे उद्ध्वस्त झाली पुरी. 50 एकर शेती, माधवराव खिरे त्यांचा नाताला आता मजुरी करायला लागत आहे. इस्लामपूर दुकानामध्ये राहत आहे सालाने, महिन्याने त्याला राहावं लागत आहे. मुरझळा येथील मारुती खिरे यांचा मुलगा.
तर हे जर दारू जर आमच्या गावात चालू नसली असती तर व्यसन लागत होतं का? बापाला लागले, नंतर लेकाला लागले, आता नाताला भीक मागायला लागली ना. 50 एकर जमीन झिरो झाली. असे कितीतरी आमच्या गावामध्ये संसार उद्ध्वस्त आहे. आता शाईनाथ वानोळे, मल्हारी वानोळेचा हे मुलगा आहे, तर त्या बाईला मजुरी करून ते मजुरीला जाते. आता हरभरा कापणी चालू आहे सध्या.
हो.
हरभरा कापून बाईने मजुरी करून आणलेली हरभरे डाळीसाठी लेकराला काहीतरी पिठलं भाकर खायला होईल, या आणलेले हरभरे सुद्धा इकून दारू प्यायला लागले. ती कामाला गेली की घरातले हरभरे विकून दारू प्यायला लागले. तर अशा कितीतरी संसारातल्या गोष्ट रोज भांडण करायला लागले. परत तिला संध्याकाळी मारहाण करणं, नंतर मग दारू पिऊन नशेमध्ये काहीतरी आगाऊपणा करणं, असे महिलाला त्रास होत आहे. आणि मी तंटामुक्ती अध्यक्ष असल्यावर मला सुद्धा बोलावं का दारू पिऊन? म्हणून या गोष्टीचा विचार करून शासनानं किंवा अधिकाऱ्याने लक्षात घ्यावा आणि दारू बंद व्हावा अशी माझी अपेक्षा आहे.
दारू
नाहीतर नाईलाजाने मला कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसण्यात येईल.
बरं बरं, तुम्ही जे साहेब तुम्ही जे अर्ज दिले आहे कुठं कुठं दिले आतापर्यंत? म्हणजे म्हणजे हां हां केव्हापासून दिले अर्ज?
आतापर्यंत सर
हां
मी आता 28/11/2022ला दिलो होतो.
हां, कुठे दिले होत्या?
ते दारूबंदी अधिकाऱ्याला किनवटला.
हे किनवटला दिले होत्या.
हा, तर 19ला एक.
हां हां, म्हणजे किनवटला या तारखेला आणि कुठे कुठे दिले तर प्रतिलिपीमध्ये तहसीलदाराला बी दिले होते का?
हा ते हा तहसीलदाराला दिला होता.
उपजिल्हाधिकारी यांना बी दिले होते?
हो, तहसीलदाराला, उपजिल्हा अधिकाऱ्याला आणि जिल्हाधिकारी नांदेडला दिला नाही बरं का.
जिल्हाधिकारी? बरं, नाही दिला. दारूबंदी अधिकारी तिथं बी दिला, म्हणजे 28/11/2022ला दिल्या होत्या.
हा, किनवटला दिला. हा. हो.
तर यामध्ये उल्लेख काय आहे, असा उल्लेख आहे की विषय ग्रामपंचायत कार्यालय मुळझळा तळ्याची वाडी सूर्यवाडी येथे दारूबंदी करण्याबाबत असा विषय होता यांच्या अर्जामध्ये. महोदय, वरील विषय विनंती अर्ज सादर करण्यात येते की मुळझळा येथे अवैधरित्या दारू विक्री चालू असून त्यामुळे गावातील परिसरामध्ये स्त्रियावर, बालकावर तसेच शासकीय जिल्हा परिषद शाळा व विद्यार्थी यामुळे त्रस्त होत आहे. या गावातील काही नागरिक व्यसनामुळे झालेले आढळून येत आहे. त्यामुळे प्रौढ, ज्येष्ठ तसेच नवयुवक पण व्यसनाधीनती होत आहे. तरी वरील विषय कार्यवाही करून दारू बंद करण्यात यावी अशी विनंती हे वरिष्ठ अधिकारी यांनी केली होती. परंतु यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याला विनंती करून जर या तारखेला कोणते अधिकारी वगैरे आले होते का तुम्हाला?
नाही ना,
कोणता अधिकारी वगैरे म्हणजे म्हणजे चौकशी करण्यासाठी बाबा? हां हां
त्या त्या तारखेला आले नाही. तरी पण त्यांना अर्ज देऊन कमीत कमी 10 महिने झाल्यानंतर एका दिवशी येऊन फक्त भेट देऊन गेले. पण कोणती एक माणूस सापडल्यानंतर बी कुठलीही तक्रार केली नाही त्यांच्यावर त्यांनी.
हां, नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, जेव्हा तुम्ही अर्ज दिला हे अधिकारी जे वर्ग आहे तुम्हाला विचारपूस करण्यासाठी काही आले होते का?
हम्म.
काय बाबा आम्ही कारवाई केलो किंवा नाही केलो अशी काही म्हणले का?
आले होते.
बा आम्ही हा दारूबंदी करू असं काही असं म्हटले होते का म्हणून?
नाही नाही नाही, बंद करतो म्हणले आणि गावामध्ये आले नंतर बंद केले नाही.
हा, करतो म्हणले.
कुठल्याही तक्रार म्हणजे त्यांना रंगेहात सापडून सुद्धा बंद केले नाही त्यांनी.
म्हणजे हे दारू जे विकणारे आता समजा जो जे दुकानदार आता हे गावठी दारू विकतेत की देशी दारू विकतेत?
हा हा गावठी.
गावठी दारू विकतेत मग.
त्यावेळेस गावठी आता चालू आहे सध्या, आता तुरुत चालू आहे, देशी चालू झाली. आता गावठीची भेटत नसल्यामुळे मोहाचे फुलं भेटणार झाले, काही जणांना भेटत नसल्यामुळे गावठी काही आणि देशी चालू आहे आणि घरपोच आणून देतात त्यांना.
हा हा. बरं, आता घरपोच जे क्वार्टर भेटायली समजा, ते क्वार्टर किती रुपयाला भेटायली?
हा, ते आम्हाला आता 100 रुपयाला आमच्या गावामध्ये, 100 रुपयाला.
गावामध्ये 100 रुपयाला आहे. हा, आणि इथं देशी दारूच्या भट्टीमध्ये जर घेतो म्हणलं तर
तर ते इथं असेल बघा 70-75 रुपयाला
70-75 रुपयाला आहे समजा. म्हणजे येथून तर तिथं समजा घरी येऊन 100 रुपयाला जर म्हणजे 30 रुपयाचा अंतर असून पण देशी दारू त्यांनी पित आहे समजा, पित आहे.
पित आहेत.
म्हणजे हे लायसन धारक हातं का तिथं, म्हणजे जे दारू देशी दारू विकणारे आहेत?
नाही ना, लायसन नाही, काही नाही.
हा.
हे सगळं पोलीसवाल्याच्या मनमान्य कारभारामुळे आमच्या येथील भीड जमादार निवळे साहेब होते ना, त्यांच्याच मनमान्य कारभारामुळे सगळं चालत होतं.
हम्म.
लोकांपासून हप्ते घेतात आणि दारू चालू देतात.
हम्म. बरं बरं बरं. म्हणजे कोणत्याही शासनाने कसल्याच प्रकारे कारवाई केलेली नाही असं तुमचं म्हणणं आहे. खरोखरच यांनी जो अर्ज प्रतिलिपीमध्ये असा उल्लेख केलेला आहे. आणि दुसरं कुठं दिले अर्ज तुम्ही?
दारूबंदी अधिकाऱ्यालाच
हा, दारूबंदी कुठे आहे अधिकारी त्याला दिलेला? हे होय का खालचा? हे किती तारखेचा आहे? आणा आणा आणा.
हे आजचं आहे, आज दिलं नाही, 22 23 तारखेला दिलं होतं बघा.
हा, म्हणजे चला, हा हे आज 14, हा आज इथं आहे हे हा 14/3/2024 रोजी यांनी दारूबंदी संदर्भात तोच अर्ज जी की इथं तहसीलदार साहेब यांना दिला का तुम्ही?
आता पोलीस स्टेशनला दिला आजचा.
बरं, आता आजचा अर्ज हा पोलीस स्टेशन इस्लापूर इथे.
यांना 22 तारखेला दिला होता दारूबंदी अधिकाऱ्याला, 22 तारखेला या महिन्यात.
बरं, या महिन्यामध्ये 22 तारखे तुम्ही ती अर्ज इथं दिसणार गेला आहे पण.
हे नाही नाही आहे दिलं म्हणजे फोटो
हा बरं ठीक आहे. या बी तुम्ही दिल्या होत्या. आणि कुठे दिल्या? कलेक्टरला दिल्या होत्या का? कलेक्टरपर्यंत गेला नाही.
दारूबंदी अधिकाऱ्याला दिला फक्त यावेळेस आणि इस्लापूर पोलीस स्टेशनला.
हा बरं, मग हे दारू बंदी अधिकारी जे दिले आहेत का पहिले याच्या पूर्वी दिला होता का? 22ला बी दिला होता?
हा नाही, त्याच्या अगोदरही दिला नाही का?
अर्धे अगोदर केव्हा दिला होता?
बघा हे
कोण्या तारखेला दिला होता तुम्ही?
19/12/2022
19/12ला दिला होता. मग आता ही या महिन्यामध्ये दिला होता का मग?
या महिन्यात 22 तारखेला, म्हणजे फेब्रुवारीच्या 22ला दिला, 23ला, 22 23 इतक्यात अंदाज.
जानेवारीच्या फेब्रुवारीच्या 22 तारखेला 23ला कुठे दिला होता दारूबंदी अधिकारी?
हा, दारूबंदी अधिकाऱ्याला पोलीस स्टेशनला दोन्ही बी,
तिथं किनवटच्या पोलीस स्टेशनला दिला होता का?
दारूबंदी अधिकाऱ्याला आणि इस्लापूरच्या पोलीस स्टेशनला.
हा, Police station. तर खरंच सांगायचा मुद्दा आहे की दारूबंदी अधिकाऱ्याला जर अर्ज देऊन त्या तक्रारीची निराकरण करत नसेल तर खरोखरच हे दारूबंदी अधिकारी कशासाठी आहे असा सामान्य जनतेमधून प्रश्न उपस्थित होतो.
ते काय म्हणलं माहित आहे की मला दारूबंदी अधिकारी काय म्हणे माहित आहे का, मी का तुमचा नोकर आहे का?
हा, काय म्हणे अधिकारी? हा हा,
तंटामुक्ती अध्यक्ष मुरदळ्याला असे दारूबंदी अधिकारी बोलतात.
बरं बरं, तुम्हाला अध्यक्ष असून तुम्हाला असं म्हणले.
हा, असे बोलतात दारूबंदी अधिकारी तंटामुक्ती अध्यक्षाला सुद्धा.
हा, बरं बरं, मग सामान्य लोकांचं काय आहे सर असं?
सामान्य लोकांचं काय आहे, लिखित तक्रार देऊन सुद्धा असे बोलतात दारूबंदी अधिकारी किनवट येथे चालू आहे ते पवार.
हम्म.
आता सध्या जे चालू आहेत ते 22 ते 23 तारखेला मी गेलो होतो, तर त्यांना अर्ज द्यायला गेल्यावर त्यांनी काय म्हणले, मी का तुमचे नोकर आहे का असं म्हणले मला.
असं म्हणले? बरं, मग कोणत्या कोणत्या कामासाठी हा बा म्हणून असं काही विचारलं नाही का तुम्ही?
नाही विचारलो मी, काहीच म्हणलो नाही, मीच माफी मागलो मग त्याला ज्यावेळेस बस सॉरी बा म्हणलो, बोलणं म्हणजे झालं असं म्हणलो.
हां. कशाच्या? काय बोलले तुम्ही? तुम्ही ते दारूबंदीसाठी नियमानं अर्ज
मी फक्त अर्ज द्यायला गेल्यावर मी काय म्हणलो होतो त्या सरांना, बा तुमचं ऑफिस किती वेळेस चालू राहते, म्हणजे किती 10ला उघडते आणि किती वाजता चालू राहते, तर ते मला माहीत नव्हतं किती वेळ चालू राहते ते.
हां. हां. बरोबर आहे.
तर त्यावेळेस त्यांनी म्हणले तुला माहीत नाही तर तुला मी का तुमचा नोकर आहे का?
बरं बरं बरं. तर खरोखरच बरं ते म्हणजे ते ऑफिस म्हणजे जेव्हा तुम्ही गेला ते ऑफिस चालू नव्हतं का?
नाही, त्यावेळेस मी चालू की नाही, माझं म्हणणं काय होतं सर, बाबा किती वेळ चालू राहते तुमचं ऑफिस, म्हणजे आता मी मुरजळ्याहून चालू 10ला आता मी निघालो इथून, मला जायला जवळपास मी गाडीनं TVS गाडी.
हां. हं. विचारपूस हो. हो. हो ना. काय नाही हां.
दारूबंदी अधिकारी मी अर्ज द्यायला गेल्यावर सर मी फोन केलो सरांना, सर तुमचं ऑफिस किती वाजता चालू राहते, तर त्यावेळेस मग मला माहीत नव्हतं की बा हे ऑफिस कितीला उघडते आणि किती वेळ.
चालू होते हो.
माझं गाव आहे मुरजळा, मुरजळ्याहून 50 किलोमीटर मला गाडीवर जायचं म्हणजे वेळ होते.
हं, हं,
मी सरांना असा प्रश्न केला की बा दारूबंदी ऑफिस किती वेळेस चालू किती वाजेश्वर चालू राहते, तर त्यावेळेस मग मी मला जायला थोडं उशीर झाला.
हं,
उशीर झाला म्हणजे जवळपास मी 12 तर वाजले मला जायला. वाजल्यानंतर ते सरांनी गेल्यानंतर सर म्हणले मी का तुमचा नोकर आहे का, असे सुद्धा तंटामुक्ती अध्यक्षाला म्हणू शकतात पत्र द्यायला गेल्यावर दारूबंदी अधिकारी, मी का तुमचा नोकर आहे का?
हं, हं. बरं बरं. बरं बरं, तर नोकर हा म्हणले मग तेव्हा अर्ज घेतले का त्यांनी तुमच्याजवळ?
घेतले ना अर्ज 23.
घेतले, पण ते शब्द हां तसं बोलले समजा तुम्हाला, त्याबद्दल तुम्हाला खेद व्यक्त केली आहे तसं.
हां हां बोलले ना, म्हणजे मी फोन लावल्याबद्दल त्यांचं म्हणणं का मी फोन लावलो की नाही तुमचं ऑफिस किती वेळ चालू राहते. हा मी फोनवर म्हणलो त्यांना ऑफिस किती वेळ चालू राहते, तर मला दुसऱ्या दिवशी जायचं होतं, मी आदल्या दिवशी विचारलो तर फोनवर काय म्हटले मला, बा ऑफिस किती वेळ चालू राहते म्हणजे मला काय म्हणले सर, तुम्ही का मी का तुमचा नोकर आहे का?
फोनवर बोलल्या होत्या की प्रत्यक्षात बोलले त्यांनी? हां. हां. बरं चला असू द्या, चला ठीक आहे. मग प्रत्यक्षात गेल्याच्या नंतर अर्ज स्वीकारले की नाही?
अर्ज घेतले, अर्ज घेतले आणि मला माहीत नसल्यामुळे मी विचारलो, टाईम चूक झाली तेवढी, पण तसं बोलायचं राहिलं ना अधिकाऱ्यांनी.
बरं ठीक. बरं चला असू द्या असू द्या. हां हां हां, त्याचं बोलू नाही, त्याचं कर्तव्य नव्हतं तसं, कर्तव्यनिष्ठ असणं गरजेचं आहे. चला तिथं गेल्याच्या नंतर मग इथं पोलीस स्टेशनला ते इस्लापूरला दिले होते का?
हा दिलो ना, इथं निवळे साहेब होते, आवक जावकला निवळे साहेब होते त्या दिवशी ड्युटी 23 तारखेला, मग त्यांनी घेतली आणि त्यांची ओशी आहे, मी ते शेळके पशी पत्रकार पशी दिली होती, त्यांनी बातमी लावली नाही, त्याच्यापाशी ओशी आहे.
बरं बरं, मग काय झालं मग? बरं. हां असं आहे का? बरं ते चला सोडून द्या.
हा
आणि मला काय म्हणायचं दुसरा मुद्दा, आणि उपजिल्हाधिकारी तिथं सहाय्यक तिथे दिले होते का अर्ज?
नाही नाही, यावेळेस दिलं नाही सर.
यावेळेस पहिले दिले होते जुना.
हा पहिले दिला होता,
तहसीलदार मॅडम तिकडे दिले होते का?
हा दिला होता.
हां, तर मग ते या कोणते तरी अधिकारी तुम्हाला आले नाही का भेटायला?
नाही नाही नाही, मला कोणतेही अधिकारी आले नाही, फक्त दारूबंदी अधिकारी आहे ना 14 म्हणजे संक्रांतीला एका दिवशी आले, किती वाजता, 2 वाजता आले आणि ज्यावेळेस दारूबंदी अधिकारी गावात येण्याच्या आधी इस्लामपूर पोलीस स्टेशनचे निवडे जे बीट जमादार होते की नाही, त्यांनी त्यांच्या आधीच आमच्या गावामध्ये येऊन प्रत्येकाला सूचना झाली.
कोणत्याच प्रकारे अधिकारी नाही? हम्म. साहेब.
मग आम्हाला कोणताही रंगेहात माल सापडला नाही. तरी पण एका गेल्यानंतर एका शेतामध्ये ते माल सापडला, तरी पण म्हणजे त्यांचा गेल्यावर त्यांनी काढतो म्हणून असं त्यांची घेतलेली की साहेबांनी, दारूबंदी अधिकाऱ्यांनी, पण कोणतीही कारवाई केलेली नाही त्यांच्यावर.
बरं बरं बरं. बरं बरं बरं. असा तुमचा प्रश्न उपस्थित आहे सर. ठीक आहे. आणि का मला काय म्हणायचं सर, ताई, तुम्ही मला एक सांगा, दारूबंदीच्या जे समस्या काय नेमकं काय तुम्हाला हे त्रास होत आहे?
त्रास होतो.
हां, सांगा, तुमचं नाव वगैरे सांगा. हे पकडा. हां, राहू द्या, हातात धरले तरी काय हरकत नाही. हां, चालेल.
माझं नाव प्रियंका साईनाथ वानोळे.
जवळ हे जवळ घ्या. हां.
माझा नवरा दररोज दारू पितो.
हां.
मला आणि त्रास करतो. माझे दोन लेकरं आहेत बारीक बारीक.
बरं बरं बरं.
ते दारू पितात तर मग माझ्या लेकराला बी वळण तेच लागते ना.
हो ना, हो ना.
ते गंजीपा बी खेळतात आणि दारू बी पितात.
हं, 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 हं.
घरात काही सामान बी ठेवत नाही.
बरोबर. हं.
मग
माझं हे म्हणणं आहे मुद्दा.
बाई, आणि तू काय रोज मजुरी करतो?
नाही, आम्ही रोज मंजुरी करतो.
बरोबर. किती रुपये म्हणजे रोजाला देतात?
200 रुपये रोज आहे.
200 रुपये देतात. ते पैसे त्यांनी घेतात का?
हो.
ते पैसे घेऊन त्यांनी दारू पितात आहे की नाही?
दारू पितात.
काय दारू वगैरे काय सोडतो वगैरे काय असं म्हणाले होते का?
नाही, काहीच म्हणणं झाली ते नाही.
सोडत होते नाही? देशी दारू पितात की की मवाची दारू?
गाव महुआची बी पितात आणि देशी बी पितात.
दारू दोन्ही बी पिते समजा.
आमच्या गावात दोन्ही बी आहे. हो.
मग आता तुमचे मुलं कोण्या वर्गात आता बाई?
माझा मुलगा एक पहिलीला, मुलगी आहे ना 4.
लहान आहे, लहान.
लहान लहान आहे का?
लहान आहे.
बरं, म्हणजे तुमची इच्छा असं आहे की तुमच्या जसं पतीला सवय लागली तसं तुमच्या बाळाला वगैरे काही दारूची लागू नये, अशी सवय तुमची इच्छा आहे.
हा. हा. अशी आहे, इच्छा आहे माझी.
आणि मग दारू तुमच्या गावातून बंद व्हावं असं तुमचं बरोबर आहे ना?
बंद. हो हो.
बरं, सर्व महिलाची इच्छा आहे की की तुमची एकट्याची इच्छा आहे?
नाही, सर्व महिलाची आहे.
सर्वच महिलाची आहे ना? बरं.
मला बी वाटतं.
ह्याच नाही.
जे की दारूबंदीसाठी ग्रामपंचायतकडून ठराव मंजूर झाला होता का?
हो, ग्रामपंचायतीचा ठराव आहे सर.
हा, हे ठराव आहे. हा ठराव 16/11/22 रोजी देण्यात आला. सरपंच सौभाग्यवती मीरा गंगा प्रसाद तुपेकर यांनी दिलेला आहे.
तुपेकर.
यामध्ये असा उल्लेख आहे या ठरावामध्ये. हा ठराव आहे. ठराव क्रमांक 12, दारूबंदी बंद करण्याबाबत सूचकांनी सभेत सूचित केल्याप्रमाणे मौजे मुळझरा येथे दारूबंद करण्यात यावी. त्याप्रमाणे सभेत या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. मुळझरा येथे अवैधरित्या दारू विक्री असून त्यामुळे गावातील परिसरामध्ये स्त्रियावर, बालकावर तसेच शासकीय जिल्हा परिषद शाळा व विद्यार्थी यामुळे त्रस्त होत आहे. गावातील काही नागरिक व्यसनी झालेले आहे आढळून येत आहे. त्यामुळे प्रौढ ज्येष्ठ व तसेच नवयुवक पण या व्यसनाधीन होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी दारू बंद करणे खूप गरजेचं आहे, असे सुचवून हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. अनुमोदक दिलेला व ठराव पास करण्यात आला. ठराव पास सत्यप्रत ही असा ठराव बी यांनी दिलेला आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये जे आहे म्हणजे दारू बंद करण्यासाठी हे गावातील लोकांची साक्षीदार म्हणजे इतक्या सह्या म्हणजे लोकांनी हे केलेले किती 37 लोक, 37 आहे ना?
हो सर.
37 लोकांनी सह्या केल्या, जेणेकरून महिला वगैरे हे सर्वांची इच्छा आहे. परंतु खरोखरच शासन का बरं दखल घेत नाही हे इतकं दिल्याच्या नंतर? म्हणजे शासनाचं याच्यामध्ये भलं काय आहे? एकीकडे नवतरुणाचं भविष्य हे अंधारात येत आहे, जे की स्त्रियावर महिलावर ज्याचे पती अन्याय अत्याचार करत आहे. हे स्त्री जे आहे की हे रोज मजुरी करून काहीतरी 200 रुपये रोज आणत आहे आणि तोच पैसा गायब होत आहे. खरोखरच हे शासन का लक्ष देत नाही? तुमची इच्छा काय? शासनाने जर लक्ष नाही दिलं या बारीला जरी, हो तुम्ही काय करणार आहात?
सर, आम्ही सरांनी आम्ही अधिकाऱ्याला पत्र देऊन सांगून जर ऐकत नसल्यानंतर जर ऐकत शासकीय जर कर्मचाऱ्यावर कोणतीही दखल नाही घेतल्यास आम्ही उपोषणाला बसायचा निर्णय घेत आहे,
असा इशारा तुम्ही सरकारला देत आहे समजा.
असा इशारा सरकारला देऊन आम्ही उपोषणाला म्हणजे दारू बंद नाही झाली तर आम्ही आमरण उपोषण करता.
बरं बरं, हो तेच
केलंच पाहिजे, दारू बंद झालीच पाहिजे. अधिकाऱ्यांना पण आणि शासनानं पण एक कडक निर्णय घेतला पाहिजे. दारूमुळे कितीतरी संसार उद्ध्वस्त व्हायला लागले, नवतरुण उद्ध्वस्त व्हायला लागले. आणि मजुरी करून आणलेली आमच्या ताईनं 150 रुपये मजुरीमध्ये संसारात आणाव किती आणि दारू पिल्यानंतर लहान मुलांना फुलांना काय खाऊ घालावं, धान्य किती महाग झाली आहे, सगळे संसारात मजुरी काही परवडत नाही. पण दारूमुळे कितीतरी संसार उद्ध्वस्त व्हायले आणि माझ्या ताईला खूप त्रास होत असल्यामुळे नाईलाजानं दारू बंद नाही झाली तर आमरण उपोषण आम्ही करणार, नाहीतर रेल्वे रोको आंदोलन करणार,
असा इशारा तुम्ही शासनाला देता. JansevaNews वरिष्ठ अधिकारी वर्गांना मला हे सुचवायचं आहे की खरोखरच या अर्जाची का दखल घेत नाही हा सर्वात मोठा मुद्दा आहे. जेणेकरून या लोकांच्या जे लोक परिवार, जी मुलं, एक मुळझळा खेड्यापाड्याचं गाव, त्याच्यापासून सुशिक्षित मुलं तयार व्हावं, ज्ञानाचा पाझर निर्माण होणार. दारू जर सोडली तर काय होते, जे त्यांना रोज भेटत आहे दोन, इथं काम बी भेटणं मुश्किल आहे. कसे तरी बाया म्हणत आहे की 200 रुपये कमाई करून आम्ही आणतो आणि त्याच पैशामधून कुठेतरी आमच्या दारू पिली जात आहे. खरोखरच हा चिंतेचा विषय आहे. प्रशासकीय वर्गाने खरोखरच या गरीब माणसाकडे जे की तंटामुक्त अध्यक्ष समिती यांची दखल का घेतली जात नाही? एक तंटामुक्त अध्यक्षाची जर दखल घेतली जात नसेल तर सामान्य वर्गाचंच किंवा सामान्य नवतरुणाचं कसं होईल, असा प्रश्न शासनासमोर उपस्थित होता. खरोखरच या गावातली दारू बंद होणार की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.